नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, येत्या अठ्ठावीस फेब्रुवारीला चिकी चिकी बुबुम बुम हा चित्रपट रिलीज होतोय आणि त्याचं आत्ता एक गाणं आम्ही आत्ता बघितलं. आत्ता आम्ही अंधेरीत आहोत आणि सर्वप्रथम मी तुम्हा तिघांचं अभिनंदन करतो, कारण तुम्ही त्या गाण्याचे क्रिएटर आहात आणि अतिशय सुंदर गाणं झालं आहे. म्हणजे मराठीत रॉकिंग असं पेपी सॉन्ग झालेलं आहे. त्यामुळे मला वाटतं की पुढच्या काळात हे गाणं वाजणार आहे. आणखी तीन गाणी आहेत असं आम्ही ऐकलेलं आहे, पण आत्ता तरी आम्ही एक गाणं ऐ- अ, आम्ही अनुभवलं. काय सांगाल? अ, मी तुझ्यापासून सुरुवात करतो.
अ, जशी अ, फिल्म प्रसादची नेहमी धमाल असते, तसंच हे गाणं पण धमाल आहे.
हम्म, हम्म. बर
आणि या गाण्यामधनं अ, खरं तर लिरिकली तुम्ही ऐकाल तर या गाण्यातनं खूप अ, गूढ बाहेर येईल अ, सिनेमाच्या बद्दल.
बर हम्म.
तर त्याच्यासाठी तुम्हाला प्रशांत आमचा लिरिसिस्ट आहे, <laughs> तर तुम्हाला गाण्याचे
अगदी बर बर. मी मी अ, स- स- म्हणजे सांगायला विसरलो प्रेक्षक हो, हे प्रसिद्ध संगीतकार रोहन रोहन आहेत आणि हा अ, गीतकार आहे प्रशांत.
प्रशांत,
तर कंटिन्यू.
येस. तर अ, एका अशा सिनेमासाठी असं गाणं करताना आहे ना, अ, खूप विचारपूर्वक करावं लागतं खरं तर.
बर
अ, म्हणजे आपल्याला ऐकताना त्याची मजा येते आता, पण ह्याच्यासाठी खूप टू अँड फ्रो झालेलं आहे.
हम्म. बर
लिरिकली पण आम्ही लोकांनी खूप टू अँड फ्रो केलेलं आहे की
अगदी
बरोबर.
कुठला शब्द असायला पाहिजे, अ, कुठला कंटेंट पाहिजे जो सिनेमाला जोडून येईल ह्याच्यामधून.
बर बर बर
तर असा खूप विचार करून खूप ब्रेनस्टॉर्मिंग केली आणि मग त्याच्यानंतर फायनली आम्ही लोक या गाण्याच्या एंडपर्यंत पोचलो आहे आणि आता लोकांपर्यंत आलं आहे.
हम्म. ओके.
आम्हाला we don't hope, we are sure की हे गाणं लोकांना नक्कीच
हा,
वाव,
आवडणार आहे.
अगदी. आणि मला प्रशांत गंमत कुठं वाटली माहितीये का, गाण्याची सुरुवातच तू आईच्या गावात नाही केलेली आहे.
शंभर टक्के. आईच्या गावात.
<laughs>
तर मला वाटतं ही खूप वेगळं आहे. म्हणजे हे सुचलं कसं की हा शब्द प्रत्येकाच्या तोंडात असतो आणि तो आपल्या गाण्याच्या सुरुवातीलाच कॉईन करायला हवा, ही कमाल आहे गोष्ट.
नाही, याची याची खरंच गंमत आहे, कारण अ, जेव्हा अ, रोहन या दोघांनी मला सांगितलं की अशी अशी फिल्म आहे ना, फिल्मचं नाव आहे चिकी चिकी बुम बुम बुम, मी ट्यून पाठवतो, तू ऐक.
हा. बर.
ती ट्यून आली आणि ट्यून ऐकल्यानंतरच पहिला शब्द आईच्या गावात हे काहीच्या काही आहे यार.
हम्म.
आणि नंतर मी मगाशी बोललोच की सांगितलं की अरे हे हे सगळे हे मल्टीस्टार मल्टीस्टार फिल्म आहे आणि हे सगळे दिसणार आहे.
बर. हा. हा.
आईच्या गावात परत निघाला. मी म्हणलं चल इथनंच सुरू करतो गाणं, आणि मग तशी सुरुवात झाली.
बर बर बर.
एकंदरीत ते सगळं लिहिताना गोष्ट एकदम बाहेर पण नको यायला आणि एकदम गूढ गूढही राहायला हवं या पद्धतीने ते लिहिलं आहे सगळं.
हम्म.
आणि अर्थात यांची ट्यून सगळ्यांनाच आवडतेच, म्हणजे साधी सरळ सोपी असते.
बर.
ही यांची एक रोहन रोहनची खासियत आहे की एकदा ऐकली की लक्षात असते अगदी.
अगदी.
त्यामुळे
आणि अ, मला म्हणजे तुमच्या दोघांचं संगीतकार म्हणून कौतुक काय वाटलं की हे गाणं ऐंशीच्या स्पीडने सुरू होतं आणि ते ऐंशी, शंभर, दीडशे, दोनशे पर्यंत जातं. म्हणजे आपण समृद्धी महामार्गावर आहोत का काय असा फील आला. म्हणजे पुढच्या दुसऱ्या कडव्याला तर ते कुठल्या लेवलला गेलंय गाणं, की एवढा स्पीड कसा काय आणलाय तुम्ही?
रील्सचा जमाना आहे, लोकांना आजकाल तीस सेकंडमध्ये आवडायला पाहिजे गोष्टी. तर आपण काय म्हणतो ना, चेंजिंग विथ the times, म्हणजे जसा जशी काळाची गरज आहे त्याला पण एक लक्षात ठेवून की लोकांना आजकाल गाण्यांचा फर्स्ट मोटिव्ह एक तर यूट्यूब असतं किंवा रील्स असतात, तिकडे किती लवकर हे अपील व्हायला पाहिजे, कारण का पेशन्सवाली गाणी आहेत ती पण आम्ही बनवतो, त्याचा ऑडियन्स वेगळा आहे.
बर, हा, बरोबर बरोबर बरोबर
पण ह्या फिल्ममध्ये इतके कलाकार, म्हणजे हे एक बॉम्ब टाकण्यासारखं आहे की तो कलाकारांचा बॉम्ब आहे की आणि ह्युमरचा बॉम्ब आहे, तर त्यासोबत ती एनर्जी पण मॅच व्हायला पाहिजे. आणि थर्टी सेकंड्समध्ये तुम्ही म्हणजे तुम्हाला सगळे
झालं पाहिजे.
बरोबर. इतर दोन गाणे जॉनर कशी आहेत, त्या- त्यात काय गंमत?
<laughs> ते थोडंसं सस्पेन्स आहे.
<laughs> त्यासाठी आपल्याला पुन्हा भेटावं लागेल.
<laughs> पण खात्री ही आहे की ती गाणी पण नक्कीच आवडतील, कारण ते पण खूप धमाल आणि पूर्ण
हा, बर
हो, गाणी धमाल आहे.
पॉवर पॅक्ड एनर्जीची गाणी आहेत ती पण एकदम.
बर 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 मजा येणार आहे.
तर मजा येणार आहे नक्कीच. हम्म.
पण तुम्ही अ, मी आत्ताच म्हटल्याप्रमाणे गाण्याला वेग आहे, रिदम आहे, तर संगीताच्या दृष्टीने, वाद्यांच्या दृष्टीने काही प्रयोग, काय काय प्रयोग केलेत तुम्ही?
हा, ह्याचं तुम्ही जर एक म्हणजे ह्याचा जो ग्रूव्ह बघितला, त्या ग्रूव्हचा खूप बेस आहे ना, खूप अरेबिक आहे आणि तरी त्याला ना खूप एक वाईब आहे चांगली.
बर,
म्हणजे हे तुम्ही डी जेमध्ये म्हणतो ना आपण, ह्या डी जे आणि डान्स म्हणजे आपण डिस्कोटेक्स किंवा आपण पब्समध्ये या गाण्याचा रिमेक करायची गरज नाही आहे, हे असंच्या असं त्या एनर्जीमध्ये आहे.
बरोबर. मला प्रश्न पडला ह्याचा काय रिमेक करणार आता, कारण जनरली रिमेक करणाऱ्या गाण्यात अ, जे नवीन संगीतकार आहेत ते टेम्पो वाढवतात,
हां.
करेक्ट.
तुम्ही ह्याचा ऑलरेडी टेम्पो इतक्या हाय नेऊन ठेवलेला आहे.
आणि तरी त्याच्यामध्ये आम्ही फोकचा एलिमेंट आणलेला आहे.
आहे, आहेच. बरोबर.
जी हुक तुम्ही ऐकताय पारा पापा पारा पापा, ती सनईची आहे.
हो, हा,
तर त्यामुळे मॉडर्न आणि आपलं जी
बरोबर.
हां, बरोबर बरोबर, exactly exactly.
मातीतला साऊंड आहे ह्याला सगळ्याला ब्लेंड करून त्याच्यामध्ये अ, बनवायचा प्रयत्न केलाय.
कमाल कमाल. मला वाटतं की फार महत्वाचं गाणं हे ठरेल असं वाटतं. बघू आपण प्रेक्षकांच्या रिॲक्शन काय येतात ते गाणं.
नक्कीच.
मला तर ते गाणं आवडलेलं आहे. आणि जसं तुम्ही आत्ता म्हणालात की अजून दोन गाणी, त्यामुळे थोडा वेळ आहे त्यांना, येऊ देत.
Thank you. हो हो.
आणि मला तुमच्या दोघांचा प्रवास जरा स्वतंत्रपणे अ, आपल्या प्रेक्षकांसमोर आणायचा आहे, त्यामुळे आता ही जागा नाहीये, थोडं आपण निवांत भेटू, बोलू.
<laughs> बरोबर.
पण तत्पूर्वी मी
क्या बात.
नक्कीच नक्कीच.
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो तारांगणतर्फे, आणि प्रशांत तुलाही उत्तम काम
Thank you thank you sir.
हो.
करतोयस तू, तर आपण भेटू लवकरच.
<laughs>
धन्यवाद.
Thank you thank you.
Thank you thank you thank you.
Thank you.